अजून झालीच नाही कॅबिन.
आज आयोगाच्या निर्देशानुसार, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेनुसार खामगाव तालुक्यातील 97 ग्रामपंचायतीचे आरक्षण जे निकष त्यांनी सांगितले होते त्या अनुषंगाने काढण्यात आलेलं आहे. त्यामध्ये SC, ST, नामाप्र या संवर्गातलं आरक्षण आपण जाहीर केलेलं आहे. त्या आरक्षणाला गावातील पदाधिकारी, नागरिक आणि सगळेजण उपस्थित होते. ते खामगाव तालुक्यामध्ये 97 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जाती म्हणजे SCसाठी 21 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहेत आणि अनुसूचित जमाती म्हणजे STसाठी एकूण 4 ग्रामपंचायतीचं आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे नामाप्र म्हणजे OBCसाठी साधारणतः 23 ग्रामपंचायतींचं आरक्षण आपण निश्चित केलेलं आहे. यापैकी ज्या राहिल्या त्या सर्वसाधारण ग्रामपंचायती 49 अशा एकूण 97 ग्रामपंचायतीचं आरक्षण आपल्या हॉलमध्ये सर्वांसमक्ष काढण्यात आलेलं आहे. त्यामध्ये काही ग्रामपंचायतींचा नामाप्रच्या याच्यामध्ये 10पैकी 4, 6 ग्रामपंचायती आम्हाला पाहिजे होत्या, तर त्याचा निवड आपण ईश्वर चिठ्ठीमार्फत केलेला आहे आणि उर्वरित 4 ग्रामपंचायती ह्या आपण सर्वसाधारणमध्ये केलेल्या आहेत. अशा 49 ग्रामपंचायतीचं सर्वसाधारणमध्ये समावेश केलेला आहे आणि अशा एकूण 97 ग्रामपंचायतीचं आरक्षण जाहीर केलेलं आहे. अद्यापर्यंत कोणाचाही आक्षेप याच्यावर प्राप्त झालेला नाही आहे. धन्यवाद.